शेती हा कायम तोटात जाणारा व्यवसाय ठरत आहे त्यामुळे शेतकरी पुत्र शेती नको म्हणत दुसरे कोणतेही काम करणे पसंत करताना दिसतात दारवा तालुक्यातील बोधेगाव येथील युवा शेतकऱ्याने स्वतःच्या शेतात गुळ बनवण्याचा व्यवसाय सुरू केला आहे शेती तोट्यात जात असल्याचे बघून जोडधंदा करण्याचा विचार मनात आला तिवसा येथील एका शेतात सुरू असलेला गुळ कारखाना त्याने बघितला आपल्याही शेतात असा कारखाना सुरू करता येईल या दिशेने वाटचाल सुरू केली स्वतःच्या शेतात निघणाऱ्या ऊसासह अन्य शेतकऱ्यांकडून ऊस विकत घेऊन गुळ बनवत आहे यातून खर्च बजा जाता एका हंगामाला तीन ते चार लाख रुपये निव्वळ नफा मिळत आहे तर आम्ही एक वेळेस दुसऱ्या ठिकाणी शेतीला जोडधंदा म्हणून चांगला वाटला त्यामुळे आम्ही व्यवसाय सुरू केलेला आहे सुरुवातीला ते चालू माझे शिक्षण बीकॉम कम्प्लीट झालेलं आहे आम्ही पाहायला गेलो होतो एक दिवसाला म्हणून ते आमच्या डोक्यामध्ये बसले म्हणून आम्ही चालू गेलो दरवर्षी जमतेम तीन ते चार लाख रुपये सीजन माणूस पूर्ण करते का ऊस वगैरे दरवर्षी साखर कारखान्याच्या हिशोबाने घेत असतो ज्या वर्षी जे वाहत त्या वर्षी ते काही घरच्या शेतात राहते तर काही बाहेर काय नाव तुझं आमची तरुण का Thank you